मुख्यमंत्री उद्धव ठाकरे बोलतायत, थेट जाऊया.
मग राजेश गोपाल तिकडे गेले, त्याची चौकशी केली, परत आले, गाडीत बसले, हा चल. म्हटलं राजेश जी क्या हो गया? कुछ नहीं, बीमार है, यहाँ बीमारियां बहुत होती रहती है, क्या करे ऐसी स्थिति में लोग कैसे जीना है कैसे. तुम्ही कल्पना करा की साधारणतः आपण थोडीशी मी अतिशयोक्ती करतो, मुंबईमध्ये रात्री सुद्धा आपण डोळे मिटले तरी आपल्याला दिसू शकेल एवढा उजेड असतो, आणि तिकडे काळोखामध्ये डोळे सताड उघडे ठेवले तरी किट्ट काळोख म्हणजे किट्ट काळोख, काही दिसत नाही. मग अशा परिस्थितीत त्याला रात्र काढायची असते, जवळपास काही नाही, कोणीच नाही, एकटा असतो किंवा एखाद्या वेळेला कोणतरी सोबती असतो. विंचू, किडे, साप तर आणखीन वेगळी गोष्ट. त्याच्यानंतर जर बाहेर पडला तर वन्य प्राण्यांचा मग तो बिबट्या असेल, वाघ असेल, त्याच्या हल्ल्याची एक शक्यता असते. आणि मग त्यांच्या जोडीला कमी पडते की काय म्हणून डास असतात. मग त्यांना तिकडे मलेरिया व्हायचा, टायफॉइड व्हायचा. कधी उपचार केले करायचे म्हटले तर तिथून 60 किलोमीटरवरती हॉस्पिटल नाही मागायची. म्हटलं हे काय खरं नाही. मग आम्ही काय केलं, मी डॉक्टरना म्हटलं डॉक्टर जरा चला पुढच्या वेळेला आपण आपले सोबती डॉक्टर्स घेऊन जाऊया, येतील का? डॉक्टर म्हणाले सगळे येतील. आणि मग ती जी काय सगळी नावं आहेत, कक्का आहेत, बलसारा आहेत, ही सगळी लोक आम्ही तिथे जायला लागलो. आणि पहिलाच प्रसंग मला आजही आठवते, आम्ही तिथे कान्हाला जायचो तेव्हा साहजिकच अगदी आपले शिवराजजी काय किंवा दिग्विजय सिंग, दिग्विजय पण माझे चांगले मित्र आहेत, शिवराजजी पण माझे चांगले मित्र आहेत, स्टेट गेस्टचा आम्हाला दर्जा द्यायचे.
यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. पाहत रहा news 18 lokmat.